येत्या शनिवारी तेवीस नोव्हेंबर रोजी जिल्ह्यातील सहाही विधानसभा मतदारसंघात मतमोजणी होणार आहे. जिल्ह्यात लागू असलेल्या आदर्श आचारसंहितेचे यथायोग्य पालन होण्याचे दृष्टीने तसेच आदर्श आचारसंहिता अंमलात असेपर्यंतच्या कालावधीकरिता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट अन्वये निर्बंध लागू करण्यात आले असून मतमोजणी केंद्राच्या शंभर मीटर परिसरात निर्बंध लागू करण्यात आले आहेत. सदर आदेश जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांनी निर्गमित केले आहे. त्यामुळे मतमोजणी केंद्राच्या परिसरात तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजेपासून ते मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत खालील बाबी करण्यास मनाई करण्यात आली आहे. मतमोजणीची प्रक्रिया होत असलेल्या ठिकाणापासून बाहेरील शंभर मीटर परिसरात सर्व प्रकारच्या वाहतुकीस प्रतिबंध असेल. तसेच मतमोजणी केंद्राचे बाहेरील शंभर मीटर परिसरातील सर्व दुकाने, आस्थापना, व्यवसाय केंद्र बंद राहतील. मतमोजणी केंद्राच्या परिसरात मतमोजणी कामावर नेमणूक झालेल्या अधिकारी व कर्मचारी यांच्याकरिता वाहनतळाची व्यवस्था करण्यात आलेली असून मतमोजणीकरिता नियुक्ती झालेल्या अधिकारी व कर्मचारी यांची वाहने पोलीस विभाग, विद्युत विभाग, अग्निशमन विभाग व सुरक्षा व्यवस्थेकरिता असलेली वाहने यांनाच प्रवेश राहील. इतर सर्व प्रकारच्या वाहनास प्रतिबंध असेल. भारत निवडणूक आयोगाचे वतीने वितरित केलेल्या अधिकृत ओळखपत्राशिवाय इतर व्यक्तींना मतमोजणी परिसरात प्रवेश प्रतिबंधित असेल. मतमोजणीच्या दिवशी मतमोजणी केंद्राच्या बाहेरील शंभर परिसरात दोन किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्ती समूहात जमा होण्यास प्रतिबंध असेल. उमेदवार व पत्रकार यांना ठरवून दिलेल्या बैठक व्यवस्थेच्या ठिकाणी आवश्यकतेप्रमाणे संपर्क साधण्यासाठी मोबाईल फोनचा वापर करता येईल, परंतु प्रत्यक्ष मतमोजणी कक्षात मोबाईल फोन वा कोणतेही इलेक्ट्रॉनिक गॅजेट नेण्यास वापरण्यास प्रतिबंध असेल. राजुरा विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी प्रशासकीय इमारत, तहसील कार्यालय राजुरा येथे, चंद्रपूर विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी तहसील कार्यालय चंद्रपूर येथे, बल्लारपूर विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी उपविभागीय अधिकारी कार्यालय, प्रशासकीय इमारत मूल येथे, ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी शासकीय तंत्रनिकेतन नागभीड रोड ब्रह्मपुरी येथे, चिमूर विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी राजीव गांधी सभागृह, उपविभागीय अधिकारी कार्यालय परिसर चिमूर येथे आणि वरोरा विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी कृषी उत्पन्न बाजार समिती गोडाऊन क्रमांक दोन मोहबाळा रोड वरोरा येथे होणार आहे.